होणार आहेत त्याच्यावर सुद्धा टीका करणाऱ्या या विश्वप्रवक्त्यांचे महाराष्ट्राच्या जनतेने किंमत ओळखली पाहिजे, एवढंच मला या निमित्ताने सांगावंसं वाटतं.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आणि त्याच्याचबरोबर त्यांनी दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांवर झालेल्या हल्ल्याबद्दल सुद्धा वाटेल ते उद्गार काढले. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने हे राज्य चालवतो. महिलांची किंमत कशी ठेवायची, त्यांचा मान कसा ठेवायचा, हे कोणाकडून शिकायचं तर छत्रपती शिवाजी महाराजांकडून शिकलं पाहिजे. तर तुम्हीच त्याबाबत वाटेल ते बोलायचं हे अत्यंत चुकीचं आहे. एवढे दिवस मी थोडासा अलिप्त होतो, कारण हे विश्वप्रवक्ते काहीही बोलायला लागले तर ह्यांचं खरं स्वरूप हे उघड करायलाच लागतं आणि माझं तेवढंच काम आहे मुख्य प्रवक्ता म्हणून. म्हणजे आज ह्याला एक त्यांनी मर्यादा ओलांडली, त्याच्यामुळे मला अचानक ही प्रेस घ्यायला लागली. खरं तर पावसकर साहेबांची 3 वाजता प्रेस होणार होती, ती कोऑपरेटिव्हची इलेक्शन असल्यामुळे आमचे कोऑपरेटिव्हमधले नेतेच त्याबाबत बोलतील, मी काय त्याच्यावर बोलणार नाही. पण जे खोटं बोलले ते त्याच्याबद्दल मात्र मला बोललं पाहिजे की या ठिकाणी बाळासाहेबांची निर्विवाद सत्ता ही त्या कोऑपरेटिव्ह संस्थेवर होती आणि आजपर्यंत एकतर्फी कधीही शशांक रावांच्याकडे ही संस्था नव्हती. शशांक रावसाहेब हे चांगले कामगार नेते आहेत, त्यांनी कोऑपरेटिव्हमध्ये सुद्धा चांगलं काम केलं, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आमच्या मुख्यमंत्र्यांनी चांगलं असं नियोजन केलं आणि मग प्रसाद लाड असतील, दरेकर असतील, शशांक रावसाहेब असतील, सगळ्यांनी मेहनत केली. जसं हे विधानसभेच्या काळामध्ये झोपून राहिले तसं हे झोपून राहिले ही वस्तुस्थिती आहे. कोणीही प्रचारामध्ये पोटतिडकीने भाग घेतला नाही, कारण कोणालाही नको आहे. प्रत्येकाला वाटतं की माझं तिकीट कुठलं मिळणार, उद्या जर राजसाहेब आमच्यामध्ये आले तर आमची तिकीटं कापली जाणार, हीच भावना आजसुद्धा हे मला अतिशय नम्रपणे सांगायचं आहे. म्हणून आजसुद्धा राजसाहेबांनी याच्यावर विचार करावं आणि मूळ बाळासाहेबांचा जो विचार आहे या विचाराबरोबर यावं असं मला वाटतं. आणि त्याच्याचबरोबर ब्रँडबद्दल वगैरे ते बोलतात, आमच्या दृष्टीने ब्रँड एकच आणि तो बाळासाहेब ठाकरे, तोच ब्रँड महाराष्ट्रामध्ये चालणार. आणि बाळासाहेबांच्या ठाकरेंच्या विचारापासून लांब गेलात तर हा ब्रँड महाराष्ट्रामध्ये कधीही चालणार नाही. तुम्ही जर स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या विरोधात बोलायला लागला तर कधीही महाराष्ट्राची जनता ऐकणार नाही. मुंबईतला मुख्य रस्ता आहे त्यालासुद्धा स्वातंत्र्यवीर सावरकरांचंच नाव आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. तो महाराष्ट्राचा अभिमान आहे. उद्या राहुल गांधी काही बोलतील आणि तुम्ही त्याच्यामागे फरफटत जात असाल तर आमचा त्याच्याशी काहीही संबंध नाही. महाराष्ट्राच्या निवडणुकींचा विचार करून ते आज जे काय बिहारमध्ये मतं मिळवण्याचं राजकारण चाललेलं आहे हे अतिशय खालच्या दर्जाचं राजकारण. मी आजसुद्धा सांगतो, खरं जर तुमच्यामध्ये हिंमत असेल ॲफिडेव्हिट करा आणि ॲफिडेव्हिट करून उद्या जर त्याच्यामध्ये तुम्ही फेल गेलात तर तुम्ही तुरुंगात जाणार, याची जाणीव राहुल गांधींनी ठेवलं पाहिजे. ते एक मोठे नेते आहेत, विरोधी पक्षाचे नेते आहेत, मग का करत नाहीत ॲफिडेव्हिट? ॲफिडेव्हिट तुम्ही ज्याला करता शपथपत्र, त्यावेळेला तुमच्यावर एक रिस्पॉन्सिबिलिटी असते. खोटं ॲफिडेव्हिट केलं तर त्याला तुरुंगवास असतो. त्यांनी तुरुंगवास त्यांना व्हावा असं माझं बिलकुल मत नाही, पण त्यांनी ॲफिडेव्हिट करावं हे आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने जाहीरपणे त्यांना सांगतो. कारण ही महाराष्ट्राची निवडणूक आहे. तुम्ही महाराष्ट्राच्या निवडणुकीबद्दल बोलताय तर महाराष्ट्राच्या जनतेने तुम्हाला तुमची जागा दाखवून दिलेली आहे. कर्नाटकमध्ये विजय झाला त्यावेळेला तेच इलेक्शन कमिशन होतं, त्यावेळेला तुम्हाला इलेक्शन कमिशन वाईट वाटलं नाही. आज का वाईट वाटतं? लोकसभेमध्ये तुमच्या किती जागा होत्या, आता किती निवडून आल्या, त्यावेळेला तुम्हाला इलेक्शन कमिशन वाईट वाटलं नाही, आज इलेक्शन कमिशन वाईट का वाटतंय? ती एक कॉन्स्टिट्युशनल ऑथॉरिटी आहे, त्याचा मानसुद्धा ठेवला गेला पाहिजे. महाराष्ट्राने तो मान नेहमी ठेवलेला आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही महाराष्ट्राबद्दल बोलू नका, तुम्ही दुसऱ्या कुठल्याही राज्याबद्दल बोला. तुम्ही ज्येष्ठ नेते आहात, आम्ही तुमच्याबद्दल काय बोलणार नाही, पण तुम्ही जर महाराष्ट्राबद्दल बोलायला लागला तर आम्हाला उत्तर त्याला देणं भाग आहे, एवढंच मला या निमित्ताने सांगायचं आहे. आणि त्याच्यामुळेच बिहार राज्यामध्ये तुम्हाला जे काय करायचं आहे तुम्ही करा ना प्रचार, विश्वप्रवक्त्यांना घेऊन चला. तिथं बिहारमध्ये त्यांना किती लोकं ओळखतच असणार, कारण मुंबईचे बरेच लोकं बिहारमध्ये राहतात, मुंबईमध्ये राहतात बिहारचे लोकं, त्यांना भोंगा म्हणजे काय ते माहिती आहे. मराठी भाषा तेवढी तर त्यांना येतेच. सकाळी 9 वाजता कुठला भोंगा लागतो त्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे जावा, प्रचार करा आणि नंतर काय ते करा. विनाकारण ह्या पद्धतीने वागू नका, एवढेच मला या निमित्ताने इशारा द्यायचा आहे. नाहीतर तुम्ही जे जे बोलता त्याच्यावर समर्पक उत्तर आमच्याकडे आहे. तुम्ही डिझास्टर मॅनेजमेंटबद्दल बोलला, डिझास्टर कोणाला सांगून येत नसतं, डिझास्टर आल्यानंतर त्याला तोंड द्यायला लागतं. अमुक दरड कोसळणार हे कोणीही त्याचं प्रिडिक्शन करू शकत नाही, अमेरिकेसारख्या देश करू शकला नाही, ते आम्ही काय करणार आहे. ज्या वेळेला आपत्ती येते त्यावेळेला आपत्ती व्यवस्थापनाची टीम तिथं पोचली की नाही याला महत्त्व आहे. त्याच्यामुळे आपत्ती व्यवस्थापनाची जी टीम आहे जीवावर उदार होऊन ही सगळी लोकं ही मिलिटरीमधली एकतर रिटायर किंवा मिलिटरीमध्ये कार्यरत असलेली लोकं आहेत आणि त्याच्याबद्दल आम्हाला अभिमान आहे. ज्याला प्रसंग येतो त्यावेळेला ते धावून जात असतात, त्यांची सुद्धा कुचेष्टा तुम्ही करता. म्हणजे कुचेष्टा करत असताना आपल्या नेत्याला मात्र घरात बसले तर ते प्लॅनिंग करायला बसले आणि छत्री घेऊन जो मनुष्य मदतीला जातो त्याची कुचेष्टा करायची आणि घरामध्ये जे लपून बसले त्यांच्याबद्दल कौतुक करायचं, हीच यांची नीती आहे. ही याच्यापुढे सक्सेसफुल होणार नाही. येणाऱ्या निवडणुकांमध्ये विजय आमचाच आहे आणि ह्या भोंग्यामुळे तो बदलणार नाही, एवढं मी ठामपणे सांगतो.
केसरकर साहेब, तुम्ही मोनोरेलचा विषय घेतला. काल सुद्धा जो मोठा अनर्थ आहे तो होता होता टळलेला आहे.
कळलं?
प्रवाशांनी आरोप केलेला होता की आतमध्ये जे त्यांचा स्टाफ होता तो अनएज्युकेटेड होता. चौकशीची मागणी केलेली आहे, मात्र जवळपास 582 जे आहेत ते संपूर्ण जे प्रवासी आहेत ते घाबरलेले होते आणि जे ऑपरेशन त्यांना मिळालं ते सुद्धा लेट पोहोचल्याचा सुद्धा आरोप.
एक गोष्ट मी माझ्या मुलाखतीच्या सुरुवातीलाच सांगितलं की आपण सर्वसाधारणपणे ट्रेन एखादी थांबली तर आपल्याला असं वाटतं की ही अर्ध्या तासानंतर सुरू होणार आहे.
कारण मुंबईचं एक शिस्त ठरलेली आहे की काही तांत्रिक बिघाड झाला तरी अर्ध्या तासामध्ये तो दुरुस्त होतो आणि पुढे ट्रेन वगैरे चालू होतात. त्या अपेक्षेने लोकं थांबली. त्याच्यामुळे मी कमिशनर साहेबांशी बोललो. त्यांना आलेला मुळातच मेसेज हा लेट आलेला होता, कारण तोपर्यंत लोकांना जाणीव झाली नव्हती की हे कुठला तरी मेजर बिघाड झाला, हे जाणीव झाली नसती. निश्चितपणे तुम्ही सांगता ही जी टेक्निकल लोकं आहेत मोनोरेलची, त्यांच्याकडून काय गफलत झाली या संदर्भात चौकशी निश्चितपणे होईल आणि मुख्यमंत्री महोदयांनी तशी घोषणा केलेली आहे. उपमुख्यमंत्री महोदयांचं तेच म्हणणं आहे, टेक्निकल लोकांनी हे कळवायला पाहिजे होतं, त्याच्याऐवजी लोकांनी कळवलं तर इथं कुठेतरी थोडंफार होईना कुठेतरी दुर्लक्ष झालेलं आहे आणि जादा लोकं का बसली गेली याचीसुद्धा चौकशी होईल. ज्यावेळेला चौकशी होईल तेव्हा त्याचीसुद्धा होईल, कारण जी कलंडली ती जादा लोड झाल्यामुळे कलंडलेली आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की पुढच्या काळामध्ये एकंदरीत मोनोरेलला ज्या वेळेला आपण मदतीला जातो त्यावेळेला ही उंचावर असलेली रेल्वे आहे आणि त्याला आजूबाजूला उतरायला सुद्धा जागा नसते, कारण ती मोनोरेल असल्यामुळे त्याला मध्ये फक्त एक पिलर आहे. आपण तेच जर मेट्रोचं बघितलं तर मेट्रोला निदान शेजारी ट्रेनप्रमाणे जागा असते, त्याच्यामुळे लोकं अधांतरी राहत नाही. तर याचा विचार करून काहीतरी पुढच्या काळामध्ये केलं गेलं पाहिजे आणि तो निर्णय शासन निश्चितपणे घेईल. Thank you. आभारी.
पालिका प्रशासनाने मिठी नदी साफ करण्याचा जो दावा केला होता की मोठा पाऊस झाला तर पाणी साचणार नाही, कुर्ला परिसराच्या भागामध्ये मिठी नदीचं पूर्ण पाणी बाहेर आलं.
मी आताच आपल्याला सांगितलं की 30 दिवसामध्ये जेवढा पाऊस होतो तेवढा पाऊस 3 दिवसामध्ये झाला. म्हणजे त्या मानाने मागच्या वेळेला मिठीने केवढं रौद्र स्वरूप घेतलं होतं तुम्ही बघा, त्या मानाने तुम्हाला त्याचं कंपॅरिझन करायला लागेल, कारण एवढे पंप चालू होते, एवढं सगळं चालू होतं, म्हणून अजून आपला एक मोठं पंपिंग स्टेशन अंधेरीचं जे आहे मोगरा, ते अजून सुरू व्हायचं आहे. ते झाल्यानंतर अंधेरीला जे पाणी चोकअप होतं ते सुद्धा दूर होईल. त्याला काही तांत्रिक मुद्दे आहेत. मी सुद्धा मुंबईचा पालकमंत्री म्हणून काम केलेलं आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो की आम्ही लोक ताबडतोब धाव घेतो. आम्ही तिथं मुख्यमंत्री गेले, कंट्रोल रूमला गेले, तिथून त्यांनी पाहणी केली, एकनाथ शिंदे साहेब स्वतः फील्डवर उतरले. एवढ्या ॲक्टिव्हली तुम्ही का नाही काम करू शकत, तुम्ही का नाही आतापर्यंत केलं? म्हणून एवढा मोठा पाऊस येऊनसुद्धा जेवढी इमर्जन्सी व्हायला पाहिजे होती तेवढी मुंबईमध्ये झाली नाही. कम्पॅरेटिव्हली नुकसान 100% झालं किंवा पाणी 100% साठलं, पण पावसाचं प्रमाणसुद्धा तुम्ही लक्षात घ्या की केवळ 3 दिवसामध्ये 500 इंचापेक्षा जास्त पाऊस, म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये जेवढा पूर्ण 30 दिवसामध्ये होतो एवढा पाऊस 3 दिवसामध्ये झालेला आहे. हाच पाऊस जर पूर्वीच्यासारखा झाला असता तर मिठी नदीने पूर्ण मुंबई म्हणजे मुंबईचं एक सबर्ब कॅप्चर केलं असतं, एवढा मोठा तो पाऊस होता.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, जो बेस्ट के रिजल्ट आए हैं उसको लेकर आप क्या कहना चाहेंगे और लगातार जो ठाकरे बंधु का एकत्र आना चल रहा था कि उससे कुछ बदलाव होगा, लेकिन ऐसा कुछ नजर नहीं आया, क्या कहना चाहिए?
देखिए, ये बीएसटी का जो इलेक्शन है वो कोऑपरेटिव का इलेक्शन है. इसके बारे में ज़्यादा जानकारी हमारे किरण पावस्कर जी जो हमारे कोऑपरेटिव विंग के चेयरमैन हैं वो आपको देंगे. लेकिन जो एक माहौल बना था कि ठाकरे बंधु इकट्ठा आ रहे तो हम इजीली इलेक्शन जीतेंगे, तो इनका रिजल्ट ज़ीरो रहा. तो मुझे मेरा ऐसा कहना है कि राज साहब को अपने पॉलिसी के बारे में सोचना चाहिए. उबाठा एक नौका जो डूब रही है उस नौका में उनको नहीं जाना चाहिए. जो असली विचार है वो बाला साहब का विचार है. आज तक बेस्ट कोऑपरेटिव सोसाइटी में बाला साहब के 100% लोग चुन के आते थे, उसी में अगर जीरो रिजल्ट आता है तो इसका मतलब ये है कि आप बाला साहब के विचारों से परे निकल गए, आप उससे अलग हो गए, तो इसीलिए ये रिजल्ट आया है. तो इसके बारे में राज साहब को सोचना चाहिए और जो ओरिजिनल शिवसेना है, जो धनुष्य बाण है, उसके साथ उनको आना चाहिए. ऐसे मुझे लगता है. आगे चल के क्या निर्णय लेना है वो तो उनको ही लेना है, लेकिन इससे उनको सीख लेनी चाहिए क्योंकि वो बहुत बड़े नेता है, उनके बारे में मैं कुछ नहीं बोल सकता, लेकिन ये ज़रूर बोल सकता हूँ कि ये जो एक भ्रम हुआ था उस भ्रम को मुंबई की जनता ने तोड़ा है. मुंबई की जनता विकास चाहती है, जो विकास मुंबई का हुआ है उससे वो संतुष्ट है, इसीलिए एक ही तरफ वोटिंग हो गया और उसके लिए मुंबई का जो विकास है और मुंबई की जो विकास का विजन है उसको उन्होंने वोट दिया है.
सर, आपने कहा कि एक प्रवक्ता हैं जो डिजास्टर पे सवाल उठा रहे हैं, जिस तरह से पूरी बारिश हुई और मोनो रेल का हादसा हुआ, क्या कहना चाहेंगे?
सर, आप विकास की
देखिए, ये जो विश्व प्रवक्ता है वो विश्व प्रवक्ता ही है, वो उनको ज़्यादा मालूम इंडिया के बारे में नहीं रहते हैं, वो सब बड़ी बड़ी बातें करते हैं. डिज़ास्टर तो ऐसा है कि डिज़ास्टर कोई बोल के नहीं होता है, डिज़ास्टर एक एक्सीडेंट होता है और एक्सीडेंट जब होता है तो उसके बाद डिज़ास्टर मैनेजमेंट की टीम कितनी जल्दी रिएक्ट करती है, इसको बहुत इम्पोर्टेंट है. ये सब हमारे सैनिक रहते हैं, या तो वो एग्जिस्टिंग अपने ड्यूटी पे रहते हैं या तो जो रिटायर्ड है वही डिज़ास्टर मैनेजमेंट में आते हैं. तो बहुत अच्छा काम करते हैं, बहुत अच्छी तरह से रिस्पॉन्ड करते हैं, लोगों की जान बचाते हैं. तो इसके बारे में लोगों ने उसकी सराहना करना चाहिए, जबकि ये इसमें क्रिटिसाइज़ कर रहे थे. तो इनकी ये एटीट्यूड है और वो वैसे ही आदमी है, नहीं तो आज मुझे क्यों लेनी पड़ती. मैं तो मुख्य प्रवक्ता हूँ, हमेशा मैं प्रेस किसी लेता नहीं हूँ. तो इस तरह से उन्होंने सब उल्लंघन किया है, उनकी जो मर्यादा है उसका उल्लंघन किया है. वो बोल रहे थे कि छाता लेके एकनाथ शिंदे घूम रहे थे, तो छाता लेके घूम रहे थे तब बारिश इस सीज़न की सबसे ज़्यादा बारिश हुई थी और उसमें वो छाता लेके हर एक एरिया में जा रहे थे, लोगों की मदद कर रहे थे, तो उस पर आप क्रिटिसाइज़ करते हैं. और आपके नेता जो मातोश्री में बैठे हुए हैं उनके बारे में आप अच्छे बोलते हैं, तो ये प्रेजुडिस है. वो उनके बारे में मुझे ऐसे लगता है कि शिवसेना को भी इस जो उबाठा है उनको भी सोचना चाहिए कि ये आदमी ने हमको ख़त्म किया है, उसको आगे चल के बोलने को नहीं देना चाहिए, वो गलत बोलते हैं और उसका सब रिएक्शन उबाठा पे आ जाता है।
सर, आप विकास की बात कर रहे हैं, लेकिन लगातार जिस तरह से 2 दिन से मुंबई में और अलग-अलग जगहों पर बारिश हुई है, वाटर लॉगिंग हुई है, तो कहीं ना कहीं वो विकास नजर नहीं आ रहा है, ऐसा लोगों का सवाल है।
सर मोनोरेल
लोकल बंद थी, हर जगह पानी भरा हुआ था।
और सर कल मोनोरेल का जिस तरह से
वही मुझे बोलना है कि 3 दिन में 500 इंच 500 सेंटीमीटर बारिश हुई थी। ये जो 30 दिन में होती है, अगस्त के 30 दिनों में, ये बारिश 3 दिन में हो गई। अगर सेम चीज़ रहती जैसे 26 तारीख का जो इंसिडेंस हुआ था उस जैसा माहौल रहता तो आज मुंबई पूरी फ्लडेड हो जाती। लेकिन इसको कंट्रोल इसलिए हो सका क्योंकि 6 बड़े पंपिंग स्टेशन कार्यरत थे, 5 मीडियम साइज के कार्यरत थे और 500 से ज़्यादा पंपिंग स्टेशन कार्यरत थे। इसीलिए क्योंकि मुंबई का एक खुद का एक डिसएडवांटेज है कि जब भर्ती आ जाती है, मतलब हाई टाइड रहती है, तो पानी बाहर नहीं निकल सकता, तो एक वो नेचुरल फिनोमिना है मुंबई का। लेकिन इतनी बारिश होने के बावजूद भी उसको कंट्रोल कर सकी महापालिका, यही उसका ये है। नहीं तो देखिए पूरा मीठी नदी का पानी पूरा मुंबई में भर जाता, लेकिन ये हुआ नहीं क्योंकि पंपिंग चल रहा था, इतना बड़े से हो गया। इसीलिए 500 इंच बारिश होने के बावजूद भी मुंबई पूरी तरह से डूबी नहीं। कुछ जो लो लाइंग इलाके हैं उसमें ज़रूर पानी भर गया, लेकिन उसके बावजूद भी आगे चल के और एक पंपिंग स्टेशन हमारा कार्यरत होने वाला है, जो मोगरा उसको सब स्टेशन बोलते हैं, जो अंधेरी में है। वो अगर कार्यरत हो जाएगा तो अंधेरी में जो फ्लडिंग होता है वो भी ख़त्म हो जाएगा।
सर मोनोरेल को लेके जिस तरह से सवाल उठाए जो आप कह रहे हैं प्रवक्ता ने, क्या कहते हैं?
देखिए, एक तो ऐसे है कि उनका कहना था कि ज़्यादा लोगों को बस अंदर बैठने के लिए किसने अलाउ किया। ये तो मुंबई है, मुंबई का जो जीवन है वो तो लोकल ट्रेन पे ही डिपेंडेंट है, और लोकल ट्रेन बंद हो गई इसी लोग मोनोरेल पे चढ़ गए, नहीं तो मोनोरेल तो बिलो कैपेसिटी ही चलती है हमेशा, तो इसीलिए उसमें बैठ गए और वो ज़्यादा वजन हो गया तो इसीलिए वो टिल्ट हो गई। लेकिन इसके बारे में भी सोचना चाहिए। दूसरी चीज़ ये है कि आपने मेट्रो का भी ट्रैक देखा है, मोनो का भी ट्रैक देखा है। मोनो पे एक सेंटर कॉलम रहता है जिस पे ये ट्रेन चलती है, तो लोगों को बाहर उतरने का स्कोप नहीं है। और देखिए, इसमें भी एक चीज़ मैं बोलना चाहूँगा कि हमारे दोनों एडिशनल कमिश्नर, वो अश्विनी जोशी जी है या तो वो अमित सैनी जी है, वो खुद साइट पे थे, उन्होंने खुद इंस्पेक्शन किया। जो दरवाज़ा बंद था तो हमारे जो एडिशनल चीफ है फायर ब्रिगेड के, उन्होंने खुद जाके वो दरवाज़ा खोला। तो ये एक मुंबई का समर्पित मुंबई की भावना है।
जो हो गया वो गलत है, इसके बारे में कोई भी सवाल नहीं है, लेकिन ऐसी जब इंसिडेंट्स होती है तो आगे चल के क्या करना चाहिए, इसके बारे में एक गाइडलाइन आपको मिलती है. तो इसके बारे में हम अवश्य बात करेंगे और जगह जगह पे एटलीस्ट लोगों को बाहर निकलने के लिए कुछ प्लेटफॉर्म वगैरह होना चाहिए, जैसे मेट्रो में है, ऐसी कुछ व्यवस्था हो जाए तो मुझे ऐसे लगता है कि आगे चल के लोगों का सफोकेशन नहीं होगा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.